नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आणि इथून पुढे पाच दिवस राज्यामध्ये कशा पद्धतीचे कशा पद्धतीचे वातावरण राहील त्या संदर्भातला व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करत आहे किंवा त्या संदर्भातला हवामान अंदाज व्यक्त करत आहे. तर मित्रांनो, <clears throat> आजपासून एक सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये पावसाच्या कशा स्वरूपाच्या ॲक्टिव्हिटीज निर्माण होतील तिची माहिती आपण पाहणार आहोत. राज्यातील एक मोठा समूह मुंबईच्या दिशेने जात आहे, त्यामुळे या समूहाला सुद्धा पावसाचा काही अडथळा होईल का तो एक अंदाज आपल्याला पाहणे, त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला हा अंदाज थोडासा व्यक्त करणं आहे. तर मित्रांनो, आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, त्यामुळे हा अंदाज शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराला यामध्ये जोडा. तर मित्रांनो, आपण सातत्याने <clears throat> sorry सव्वीस ऑगस्टला बंगालच्या उपसागरामध्ये, उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम कार्यरत होईल, विकसित होईल आणि या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणून राज्यामध्ये पाऊस होईल. हा पाऊस कशा स्वरूपाचा होईल हे आपण पाहू. मित्रांनो, या सिस्टीममुळे या सि या सिस्टीमकडे जोरदार वारे हे अरबी समुद्रातून खेचले जातील, त्यासोबत मोठ्या प्रमाणावर बाष्प असेल. त्यामुळे या वाऱ्यामुळे घाटाचा पूर्व पश्चिम उतार आणि घाटमाथा या भागात जोरदार पाऊस हा सव्वीस, सत्तावीस आणि पुढे एक सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. सातत्याने या घाटावर पाऊस टिकून राहणार आहे. एक ट्रफ लाईन या ठिकाणी निर्माण होत आहे. त्यानंतर मित्रांनो, जसे जसे वारे ईशान्य पूर्वेकडे सरकतील तसतशी या वाऱ्यांची पातळी ही खाली खाली येते आणि खाली खाली आल्यानंतर पूर्व विदर्भात सुद्धा या भागात ते जोरदार पाऊस देतात. विशेषतः पूर्व विदर्भातील गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल या भागात पाऊस पडतात. पश्चिम विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा या लो प्रेशर सिस्टीममुळे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. यामध्ये बुलढाणा असेल, अकोला, अमरावती सर्वच जिल्हे, यवतमाळ असेल, वाशिम असेल या जिल्ह्यामध्ये जोरदार मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या पुढील पाच दिवसामध्ये राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो <clears throat> नाशिक विभाग असेल, नाशिक विभागा विभागामध्ये प्रामुख्याने नाशिकचा पश्चिम जो भाग आहे या भागात जोरदार पाऊस होणार आहे. नाशिकच्या पूर्व भागात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज कमी राहतील, हलका पाऊस या भागात राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्याच्या सुद्धा बहुतांश भागामध्ये अगदी जिल्ह्याच्या दक्षिण आणि उत्तर भागामध्ये सुद्धा जळगावच्या जोरदार पावसाच्या ॲक्टिव्हिटीज निर्माण होत आहेत. मध्यम ते जोरदार पाऊस जळगाव असेल, तुमचं धुळे असेल, नंदुरबार असेल या भागात उत्तर साईडला हा जोरदार पाऊस होणार आहे. परंतु या भागात जो दक्षिण भाग आहे किंवा या भागाचा जो आवर्षण प्रवण क्षेत्रात जो भाग येतो नंदुरबार धुळेच्या त्या भागात पावसाचं प्रमाण थोडंसं कमी राहील. त्यानंतर आपण मराठवाडा या विभागाकडे वळू. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाची शक्यता ही निर्माण होत आहे. मग काही ठिकाणी पूर्व मराठवाडा जो आहे त्यामध्ये परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, लातूर पूर्व आहे, धाराशिव पूर्व आहे, बीड पूर्व आहे या भागात थोडासा जोरदार पाऊस या पुढील पाच दिवसामध्ये होणार आहे. परंतु मित्रांनो पुणे विभागाचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम भाग, त्यानंतर नाशिक पूर्व, अहिल्यानगर संपूर्ण पश्चिम भाग, त्यानंतर <clears throat> खाली सांगली, सातारा, कोल्हापूर पूर्व भाग, म्हणजे घाटाला समांतर असणारा जो उत्तर दक्षिण जो भाग आहे या भागामध्ये या लो प्रेशर सिस्टीममुळे जोरदार पाऊस सध्या तरी होण्याची शक्यता नाही. या भागात पिकांना उपयुक्त असणारा पाऊस होणार आहे, कारण जोरदार वाय वाऱ्यामुळे हा प्रव अवर्षण प्रवण भाग आहे, याला आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणू. या भागात या लो प्रेशर सिस्टीममुळे सध्या तरी पावसाची जोरदार शक्यता नाही. मराठवाड्यातील जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, परभणी, हिंगोली, नांदेड असेल या सर्व जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची ॲक्टिव्हिटीज अगदी कालपासून तयार झाली आहे. म्हणजे हवामानामध्ये थोडासा चेंजेस होत आहे, याचं एक प्रमुख कारण आहे लो प्रेशर सिस्टीम थोडीशी दक्षिणेकडे झुकताना आपल्याला दिसते. बंगालच्या उपसागरात ती विशाखापट्टणमच्या जवळ येताना दिसत आहे. म्हणून या कालखंडात विशेषतः अठ्ठावीस एकोणतीस या तारखांना राज्यातील अंतर्गत राज्यामध्ये चांगल्या पद्धतीच्या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत. परंतु हा जो खूप दिवसापासून पावसाच्या प्रतीक्षेत असणारा जो हा भाग आहे आवर्षण प्रवण, या भागात अद्यापही पाऊस समाधानकारक नाही आणि या लो प्रेशर सिस्टीममुळे सुद्धा होणार नाही. अगदी सोलापूर ते धुळे हा जो पट्टा आहे दक्षिण उत्तर पसरलेला, या पट्ट्यामध्ये पावसाला आणखी तरी आपल्याला वाटच पाहावी लागेल. धन्यवाद.